नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 6 सप्टेंबर 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या मार्केटमध्ये आज तुरीला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोज असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या साईटला हराशी चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आज आपण लगेच तुरीला काय बाजारभाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
1000 100, 100, 100, 100, 111, 10, 251, 10, 275, 10, 280, 10, 300, 10, 301, 10, 301, 10, 311, 10, 311, 10, 311, 11, 10, 311, 10, 315, 10, 325, 10, 330, 10, 340,
पहा बाबा, इकडे पहा निलेश भाऊ.
10, 340, 10, 350, 10, 360, 10, 365, 10, 370, 375, 10, 380, 390, 399, 10, 400, 10, 411, 10, 411, 10, 411, 11, 10, 411, 11 रुपये, 11 रुपये, 11.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 10,411 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तुरीमध्ये फूट पण थोडीशी दिसून येत आहे. कलरची क्वालिटी एकसारखी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 10,400, 10,500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 10,000, 10,200 रुपये प्रति क्विंटल. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 10,600 रुपये असा आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.